आघाडीच्या वतीनं सर्व पत्रकार बंधूंचं मी मनापासून स्वागत करतो. काल महाविकास आघाडीचे नेते आदरणीय माजी मंत्री जितेंद्रजी आव्हाड साहेब काल तुळजापूरला आई तुळजाभवानीचं दर्शन घ्यायला आले होते, तसेच मंदिराची पाहणी करायला आले होते. त्यावेळी भाजपच्या कार्यकर्त्यांना तिथं स्टंटबाजी केली. त्या स्टंटबाजीचा मूळ हेतू काय हे कुणालाच माहीत नाही, ना प्रशासनाला माहिती आहे, ना खुद्द जितेंद्र आव्हाड साहेबाला माहिती आहे, ना नागरिकांना माहिती आहे, ना मंदिर प्रशासनाला माहिती आहे. आले आणि धुडगूस घालायला चालू केली. मी ह्या गोष्टीचा सर्वप्रथम मी निषेध करतो, कारण की ज्यावेळेस आव्हाड साहेब ज्यावेळेस सर्किट हाऊसला आले होते, आम्ही त्यांचं स्वागत केलं आणि नंतर दर्शनाला जाणार म्हटल्यानंतर सगळेजण वेगवेगळ्या ठिकाणी गेले. त्यानंतर हा प्रकार तिथं खाली घालण्यात आला. त्यानंतर आम्ही DYSP साहेबांना बोललो की मूळ ह्यांचा अजेंडा काय होता की इथं त्यांनी धिंगाणा घातला. जाताना जवळजवळ पूर्णपणे पोलीस फोर्स होता, येताना 2-3च पोलीस त्या ठिकाणी महाद्वारातून आणि त्यांच्याबरोबर आलेले दिसले. म्हणजे याच्यामध्ये पोलिसांचा पण निष्काळजीपणा दिसून येत आहे. आज मला वाटतं की सत्तेमध्ये महायुतीचे आज सत्ता आहे, त्यामध्ये भाजप प्रमुख पक्ष आहे. दररोज VIP या ठिकाणी येत असतात दर्शन घालायला घ्यायला. परंतु मला एक सांगावं असं वाटतं, इथल्या भाजपचे जे पदाधिकारी आहेत त्यांना 20-30 जण येऊन या ठिकाणी गोंधळ घालणं हा फार मोठा पुरुषार्थ नाही आहे. तुमचं काय निवेदन असेल? आजपर्यंत जे जे काही या ठिकाणी मंत्री महोदय येत आहेत त्यांचं काय, आमचं काय म्हणणं आहे, विरोधी पक्षाचं म्हणणं काय आहे, ते सुद्धा आम्ही त्यांना निवेदनाद्वारे दिलेलं आहे आतापर्यंत. परंतु असा धुडगूस घालणं हे चांगलं नाही. या पुढील काळामध्ये आम्ही जसाच तसं उत्तर देणार आहोत. आज त्यांनी हळद उधळली, उद्या आम्ही बुक्का तोंडाला लावू. परत परत म्हणू नका, ही सुरुवात आणि ही तुळजापूरची संस्कृती नाही आहे आणि हा पायंडा तुम्ही पाडू नका. एवढाच या इशारा ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी ह्या भाजपला देत आहे. आज तुम्ही बघितलं ही घालणारी धिंगाणा कोण होते? गावातले ही ड्रग्ज माफियाच आहेत सगळी, हे आरोपी ड्रग्जमधले. ह्यांनी तुळजापूरचं नाव बदनाम केलेलं आहे.
आज जामिनावर सुटून आलेलं पिटू गंगणे या ठिकाणी खबऱ्या म्हणून त्यांनी त्यांना सोडवून आणलेलं आहे. आज ह्या गावाला ह्या ड्रग्स कीड लावलेले अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तुळजापूरचं नाव बदनाम करण्याचं पाप त्या भाजपवाल्यांनी केलेलं आहे आणि त्यांनाच घेऊन आज बावनकुळे साहेबांचा सत्कार केला जातोय. ही दुर्दैव आमच्या वाट्याला आलेलं आहे की आम्ही तुळजापूरकर म्हणून. नक्कीच या ठिकाणची सर्व महाविकास आघाडीचे नेते या ठिकाणी आपल्याला बोलणार आहेत, परंतु मला सांगायचं आहे की काल आमच्यापैकी त्या ठिकाणी कोणच नव्हतं. ठीक आहे, आम्ही सत्कार करून गेलो. काल आमचे ज्येष्ठ नेते भास्करराव दादा मुंडे त्यांचा 7 वाजता अंत्यविधी होता, त्यामुळे आम्ही तिकडे गेलो. काही कार्यक्रम असल्यामुळे सगळे विस्कळीतपणा आला, परंतु असं न होता या पुढील काळामध्ये महाविकास आघाडीचा कोणीही नेता येऊ द्या आणि जर असा प्रकार जर घडला तर आम्ही येणाऱ्या कोणीही असू द्या, मग त्याला जसाच तसं उत्तर देण्याचं काम या ठिकाणी महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष म्हणून मी या ठिकाणी करत आहे.
आदरणीय जितेंद्र आव्हाड साहेब हे 2 दिवसापासून TV9ला बातमी होती की स्वतः दर्शनासाठी व मंदिरामध्ये जी काय सध्या चालू आहे पाडापाडीचं प्रकार, ते आई भवानीचे भक्त असल्यामुळं त्यांना थोडं मनाला लागल्यामुळं ते पाहणी करण्यासाठी आले होते. पाहणी करत असताना त्यांनी सगळी पाहणी केली व ते पाहणी करत असताना भाविकांच्या त्यांनी विचारलं की हे तुम्हाला जे मंदिर आता जे दिसतंय, हे जे काही पाडणार आहेत, ही जी काय ही लोकांनी काय षडयंत्र केले उद्ध्वस्त करायचं, हे तुम्हाला मान्य आहे का? तिथल्या भाविकांनी 99% भाविकांनी हे आम्हाला मान्य नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलं, हात वर करून सांगितलं. भाविकाचा विरोध असताना या आमदार महोदयाला मंदिरामध्ये येऊन जे तुळजापूरचं देवीचं भाविकाचं हृदयस्थान असलेलं, तुळजापूरच्या पुजाऱ्याचं आराध्य दैवत असलेलं हे तुळजापूर उद्ध्वस्त करायचा हे राणा पाटलानं ठरवलेलं. आणि हे जे काल षडयंत्र भाजपवाल्यांनी केलं हे राणा पाटलांनी सांगितल्याशिवाय केलेलं नाही. आणि राणा पाटलाला वाटत असेल की आम्ही तुळजापूरमध्ये केलं, तुम्हाला ग्रामीण भागामध्ये फिरायचं आहे, आम्ही राष्ट्रवादीचा एकटा कार्यकर्ता येऊन त्याची गाडी अडवून दाखवू, हे असं चालणार नाही. लोकशाहीमध्ये तुम्ही तुमचे विचार मांडा, आम्ही आमचे विचार मांडतो. लोकांना
नेते तथा माजी मंत्री आमदार जितेंद्र आव्हाड साहेब या ठिकाणी दर्शनाला आले होते. 8 दिवसापूर्वीच त्यांनी जाहीर केलं होतं. हे सर्व पोलीस डिपार्टमेंट, तहसीलदार, कलेक्टर या सर्वांना माहीत होतं. हे माहीत असताना सुद्धा येथील मंदिर व्यवस्थापक तथा तहसीलदार बोळंगे साहेब हे स्वतः गैरहजर राहिले. मंदिरातील सर्व गेटला कुलपं लावले आणि घाटी घालून दर्शन घाला असा आदेश त्यांनी इथलील खालील कर्मचाऱ्याला देऊन निघून गेले. आणि ज्यावेळेस बावनकुळे साहेब आले, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आले, त्यांना मंदिर दाखवायचं म्हणून गाभाऱ्यात नेलं गेलं आणि आमदार जितेंद्र आव्हाड साहेब आले तर त्यांना आडवाआडवीचा प्रयत्न केला. या गोष्टीचा मी प्रथम महाविकास आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो व तहसीलदार साहेबांचाही जाहीर निषेध करतो, कारण हे सापत्निक वागणूक देत आहेत. सत्ताधारी पक्षाला एक वागणूक, विरोधी पक्षाला एक वागणूक, यापुढे असे प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत. माननीय तहसीलदार साहेब तथा व्यवस्थापक यांनी या ठिकाणी हजर राहायचं काम होतं, परंतु ते स्वतः तिथं हजर राहिले नाहीत व त्यांना ते दाखवायचं तरी तुम्ही काय करलो काय नाही, कस साहेब आलेत पाहणी करायला, ते स्वतः हजर न राहता खालच्या PROला सांगून निघून गेले. तसेच या ठिकाणी काल नगराध्यक्ष म्हणले की आम्ही, माजी नगराध्यक्ष सचिन रोचकरी म्हणले की आम्ही कळस काढणार नाही, गाभारा काढणार नाही आणि आम्ही कशाला इथं हात लावणार नाही. मग हे 58 कोटी कशासाठी खर्च होईल त्याचा खुलासा त्यांनी करावा. आणि जर कळस गाभाऱ्याला हात लावणार नसेल तर आव्हाड साहेबाचं काहीच म्हणणं नाही, तुम्हाला गावात काय करायचं करा. आमचं मंदिर हे जे ऐतिहासिक आहे, जे हजारो वर्षापूर्वीचं मंदिर आहे, त्या मंदिराला कुठेही धक्का न लागता, कारण हे दाखवण्यासाठी, पुढील पिढीला दाखवण्यासाठी हे जतन झालं पाहिजे, ह्या भावनेतून एक भक्त म्हणून त्यांनी या ठिकाणी मागणी केलेली आहे. त्या आणि या एवढं या ठिकाणी दर्शन करून साहेब जाताना पुन्हा त्यांच्या गाडीखाली आडवं पडण्याचं राणा पाटलाचे जे कार्यकर्ते आहेत ते येऊन प्रयत्न केला, त्याचा मी या महाविकास आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो.
प्रथमतः मी आज सर्व पत्रकार बांधवाचे म्हणजे धन्यवाद म्हणतो, कारण पत्रकार बंधूंना एवढं म्हणजे शॉर्टली आज आमच्या सर्वांसाठी टाईम काढला तुम्ही आणि आलात, त्याबद्दल तुमचे मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि काल जे तुम्हाला धक्काबुक्की झालेली आहे काही म्हणजे म्हणजे पत्रकारांना, कुठल्या मानवाकडनं म्हणजे बुद्धीमध्ये काही घेऊन आलते ते माहिती नव्हतं, पण तुम्हालाही त्याचा त्रास झाला असेल तर त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो तुमची.
पत्रकारांना.
आणि प्रथमचा काल कुठल्याच गोष्टीचा अजेंडा त्यांच्याकडे नव्हता आणि हे फक्त पाहणी जितेंद्र साहेब आव्हाड यांनी भक्त म्हणून फक्त केलेली होती. मंदिरातली मंदिराला कशा पद्धतीचं काम चालू आहे, विकास कामं कशा पद्धतीनं करत आहेत ह्याच्याबद्दल त्यांनी 2 दिवसाखाली स्टेटमेंट केलेली होती की मी फक्त भाविक भक्त म्हणून त्या मंदिराची भेट घेणार आहे आणि पाहणी करणार आहे. तर पाहणी करत असतानाही खूप गोष्टी आम्हाला अडचणीत आणल्या. मंदिरात लोकांना जाऊ दिलं नाही, मंदिरामध्ये लोकांना धक्काबुक्की केली, अक्षरशः पत्रकार बंधूंनाही जाऊ दिलं नाही. तरी पण पत्रकार बंधूंना आम्ही रिक्वेस्ट करून तिथं मधपर्यंत जाण्याचं त्यांना रिक्वेस्ट केली आणि त्यांनी सोडलंही. पण आमचं म्हणणं होतं की काही डोक्यामध्ये नसताना तर तुम्ही अशा कृत्य करत असाल तर त्याचा आम्ही जाहीर निषेध करू. प्रथमतः त्या गाभाऱ्याला हात लावायचा नाही म्हणतात त्यांनी. मग गाभाऱ्याला हात लावायचा नाही, शिखर पाडायचा, GR असतो का शिखर पाडायचा? त्यांना पहिल्यांदा ते विचारा की GR असतो का शिखर पाडायचा? आतापर्यंत त्यांनी सर्व पुजारी बांधवांना कुणाला सुद्धा विश्वासात घेतलेलं नाही आणि त्यांनी कुठलीही गोष्ट न विचारताच करत आहे. मग शिखराचं काम करणार नाही तर मग शिखरामध्ये ते होल पाडलेलं आहे 4.5 फुटाचं, फरशी काढल्यात, तिथं ते
पोल लावले.
लोखंडी पोल रवलेले आहेत आधार म्हणून. मग का म्हणून त्यांनी त्या गोष्टी करत आहेत की शिखराला त्यांनी कामच करणार नाही, शिखराला हातच लावणार नाही, तर त्या पद्धतीचं काम का करत आहेत? त्यांचं म्हणणं आहे की बाबा विकास कामं व्हावे पण फक्त आमचेच विकास व्हावा भाजपाचा, बाकी कोणाचाच होऊ नये. बाकी त्यामध्ये कुठले नागरिक होते का तुळजापूरचे, कुठले पुजारी बांधव होते का त्यामध्ये? त्यांनी येऊन म्हणले असते तर आम्ही त्या गोष्टीचं उत्तर द्यायलाही तयार होतो की कशामुळे जितेंद्र आव्हाड साहेब आलते आणि कशामुळे पाहणी दौरा केला त्यांनी. पण ही चुकीची गोष्ट होती. सर्व भाजप कार्यकर्ते होते, भाजप कार्यकर्त्यांनी त्यांना उगं विरोध म्हणून ह्या अशा गोष्टी केलेल्या आहेत की जेणेकरून ते म्हणजे निषेधार्थ आहेत. ह्याच्या पुढून आमचं म्हणणं आहे की पुजाऱ्यांना विश्वासात घ्यावं मंदिर संस्थांना आणि प्राधिकरण अधिकाऱ्यांना, आणि सर्वांनी विश्वासामध्ये घेऊनच ते काम केलं पाहिजे. तर ह्याच्या पुढं आम्ही राहू, नाहीतर 100% आम्ही पुढेही आमची भूमिका अशीच राहणार आहे, जशास तशी आम्ही उत्तर देणार आहे.
जशास तशी उत्तर.
आज तुम्ही एखादा भाविक भक्त येत असेल, एखाद्या पक्षाचं टॅग घेऊन येत नाहीत किंवा झेंडा घेऊन येत नाहीत, त्यांनी पहिलेही स्टेटमेंट केलेले आहे तुम्हाला, तरी पण तुम्ही त्यांना असा नाहक त्रास देत असाल तर त्याच्यापेक्षा म्हणजे या ह्याच्यामध्ये खराब गोष्ट कुठलीच राहणार नाही. आणि त्यांचं म्हणणं आहे की बाबा न विचारताच मंदिराला भेट दिली. कशी न विचारता भेट देतात? 3 दिवसापूर्वीच त्यांनी सांगितलं होतं आव्हाड साहेबांनी.
की मी येणार आहे भाविक भक्त म्हणून, मग तरी पण अशा का गोष्टी घडल्या? तर आम्ही त्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि पत्रकार बंधूंना बी धक्काबुक्की झाली त्याची दिलगिरी व्यक्त करतो मी त्यांच्यामार्फत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय काय झालं आहे की सध्या जे महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार आहे हे रेटत आणि दाब दंडलशाही करून त्याचा वापर करून त्याचा गैरवापर करत आहे. आज जितेंद्रजी आव्हाड साहेब 2.5 वर्ष महाविकास आघाडीच्या सत्तेमध्ये एक मंत्री म्हणून काम केलेलं आहे. त्यांनी 3 दिवसापूर्वीच आपल्या माध्यमातूनच सर्व तुळजापूर शहरावासियांना सांगितलं होतं की बाबा मी तुळजापूरचा एक भक्त म्हणून या तुळजापूर मंदिराला भेट द्यायला आलेलो आहे, त्यासाठी मी येत आहे. आणि त्याच्या अगोदर जे ते सर्किट हाऊसला आले होते त्यावेळी स्वतः DYSP साहेब, मांजरे साहेब दोघं तिथं होते, परंतु त्यांनी स्वतः फोन करून सांगितलं की बाबा अशा अशा घटना घडणार आहेत. या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या कानावर ही गोष्ट सांगितली होती, परंतु त्यांनी या आमदाराला भिवून किंवा या सत्तेला भिवून त्यांनी यांना प्रोटेक्शन न दिल्यामुळे ही घटना घडलेली आहे. हा माझा पोलीस स्टेशनवर आरोप आहे.